शुभ सकाळ. काय आज काय घ्यायचा मनाचा श्लोक, घशातून आवाज फुटे ना एवढा, खूप थंडी पडली इथे. आणि ठीक आहे, आज श्लोक काय केलं मी, मनाचे श्लोक लावते आणि जो श्लोक कानावर पडेल तो घेतीये. आज काय कानावर पडला, मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले, म्हणून खुडी वासना सांडी वेगी, की लागला काळ हा पाठी लागे. आता मना सांगपा रावणा काय झाले, मना उदाहरण दिलं जाते. समर्थ मनाला उदाहरण देत आहेत. कोणाचं? रावणाचं. तर तो रावण कोण होता? त्याच्यासारखा शिवभक्त होणे नाही. रावणानं रचलेलं शिवतांडव स्तोत्र ऐकताना, एकटे असताना ऐकताना कानात घालून मोठ्या आवाजात ऐकून दाखवावं, नाही तुमची कुंडली जागृत झाली तर बघा किती उत्तम शिवाची भक्ती करायची. म्हणजे तो आतड्याच्या तंबोरा करायचा, आतडे शरीराच्या आतले आतड्याचा म्हणजे पूर्ण शरीराचं ते म्हणजे डोक्याचा तंबोरा करून आतड्याचे तारा करायचा त्याला. इथपर्यंत भक्ती, एवढा मोठा म्हणजे त्याच्या इतकं ब्राह्मण्य कुणी नाही. म्हणजे ते काव्य रचणारा, शिव शिवाची भक्ती करणारा, आणि आईवर तर एवढं प्रेम त्याचं, म्हणजे एवढं कोणी करू शकत नाही एवढं प्रेम की आईने मातीची पिंड उभारली पूजेसाठी. तर रावण काय म्हणाला, अगं तू कुणाची आई आहेस? रावणाची आई आहेस, की ज्याची लंका सोन्याची आहे, की नाही? एक ताट सोन्याचं ते परत घेत नव्हता तो. एवढा श्रीमंत रावण, पण तरी तो मातृभक्त होता. श्रीमंत आणि मातृभक्त. आणि त्या रावणाला म्हणाला, माझ्या रावणाच्या आईला भक्त ते थांब ना म्हटलं, शंकराला सांगतो की इकडे. मग त्यानं जी भक्ती केली की शिवाला प्रसन्न होऊन आत्मलिंग द्यावं लागलं.
बघा, मी रावणाचं कौतुक करते बघा. तर अख्खं अख म्हणजे ते भोळे शंकर असते आणि मग नंतर ते गोकर्ण क्षेत्र महाबळेश्वर ते गोकर्ण क्षेत्र प्रसिद्धीस आलं वगैरे तो गोष्ट. तर आईसाठी म्हणजे बघा तो किती मातृभक्त, शिवभक्त असा तो रावण. मना सांगपा रावणा काय झाले, तो एवढा चांगला. आणि दुसरी गोष्ट ती लंका, ती लंका पण त्या लक्षात मिळालेली माहिती आहे का. तर ते शिवपार्वतीचं लग्नामध्ये ती ही गरीब होती, म्हणजे ते शंकराला काय लागतच नाही ना. मग ते लंका जेव्हा उभारी केली तर तिनं पूजेमध्ये म्हणजे ना ते इतकं सुंदर गाव गायलं ते कथा की त्याच्या बदल्यात काय मागितलं, तुला काय हवं आहे ते माग. त्यानं ती नगरी सुवर्ण नगरी स्वतःसाठी घेतली. लंका त्यानं त्या दक्षिणेत दिली, त्याला शिवानं दिली होती. इत म्हणजे इतकं तो रावण भारी. एक चुकलं. आता आपल्या श्लोकाकडे, एवढा मोठा रावण ज्याची लंका सोन्याची होती, ताट तो एक ताट परत खात नव्हता त्या ताटामध्ये, सोन्याच्या ताटात. हा असा मोठा शिवभक्त मातृभक्त रावण सुद्धा मना सांगपा रावणा काय झाले, राहिलं का राज्य? अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. त्याच्यासारखा ऐश्वर्य मुलगा त्याचा काय होता, इंद्रालाही हरवण्याची ताकद असणारा भाऊ त्याचे होते. सगळं अकस्मात ते राज्य त्याचं सर्वे बुडाले. काय कारणामुळं? एक चूक झाली त्याची. म्हणून कुडी, कुडी म्हणजे शरीर, वासना सांडी वेगी. शरीर जर वासनेच्या आहारी गेलं, बरं त्यांना तर काय तसं कृत्य केलं होतं का? नाही. फक्त काय केलं होतं, सीतेला उचलून आणली होती. बरं, श्रीरामानं नाही तिला सुखात ठेवली एवढी, त्यानं तिला अशोकवनात व्यवस्थित ठेवली होती, ठेवली होती का नाही? उलट ती सुखात होती म्हणायला पाहिजे. सीता नवरा नव्हता पण ती सुखात होती, सेफ होती, संरक्षण होतं तिला, ना तिला उपाशी राहायला लागत होतं. त्यानं तिला कधी स्पर्शही केला नाही का तर भीक मागायला गेला, भीक मारीच राक्षस बनून गेला तर तिला माईम भिक्षा दे म्हणाला होता, म्हणून तिला हातही लावत नव्हता. बरोबर. फक्त वासना सांडी वेगी, एकदाच बोलण्याचं वागण्याचं पाप झालं, बरोबर की नाही? तर त्या रावणाचं अख्खं राज्य गेलं. मग आजकालचे दादा लोक, काका लोक, पुरुष लोक सगळेच, पुरुष तर जाऊ दे, बायका लोक सुद्धा, तुम्ही शरीराला म्हणजे कुडी, कुडीनं वासना सांडी वेगी म्हणून लागला काळ हा पाठी लागी. मग म्हणायला यायचं नाही का हा काळ पाठी लागला. अहो आपण वागायलाही जात नाही, मनानच सगळे कार्यक्रम करतात. म्हणजे नजरेनं पुढच्या व्यक्तीचा पूर्ण एक्सरे काढून तुम्ही मनात सुद्धा, म्हणजे मानसिक पाप पण असतं. म्हणून पुढी वासना सांडिली. मग स्वतःवर काय पाहिजे? ताबा पाहिजे, बरोबर की नाही? मना सांग पा रावणा काय झाले. रावणाला आठवावं, रावणा इतका श्रीमंत तर अजून तर कोणच नाहीये. इतके इतके तर आपण श्रीमंत नाही आहोत, मग आपण तर पाप किती आहेत? पाप म्हणजे प्रत्यक्ष कृती करायला लागत नाही, बरोबर ना? ते उदाहरण आहे रावणाचं. मग ते मनाला भीती सांगतायत की, म्हणजे सांगतायत कर्माचं फळ काय होऊ शकतं. तू किती संपत्ती कमवलीस, किती काय केलंस, तरी ते सगळं जातं. एक चूक, अहो त्यांनी एक चूक केली तर त्याला दरवर्षी आठवणीनं जाळलं जातंय. मग आपल्या आपल्या चुकांसाठी तर आपल्याला मिनटा मिनटाला जाळलं पाहिजे. एवढे का आपण वाईट आहोत? नाही ना, नाही हो नाही. आपण चांगली लोक आहोत, सुसंस्कृत आहोत, है ना. आता हेच हिंदीमध्ये दोन मिनिटात सांगायचा प्रयत्न करते. ते अंकल खूप मागं लागतात, तू बहुत अच्छा बात करते, हिंदी में बात किया कर. एक मना का मन का मन का श्लोक बोलते हैं, रामदास स्वामी ने लिखा है, उसी का मीनिंग मैं बता रही हूँ. तो मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. जो हम बुरे विचार करते हैं, वासना रूपी कुविद्या को हम स्वीकार करते हैं, और वैचारिक भी अगर हम सोचते हैं ना किसी के बारे में गंदा सोचना भी पाप है. तो रावण ने एक गलती की, सीता माई को उठा के लाया, तो उसको इतना बुरा बताया गया है, क्योंकि सत्य और असत्य का ये युद्ध है और इसमें असत्य कि हम हर साल उस रावण रावण को जलाते हैं. एक गलती की थी तो हम लोग कितनी गलतियां करते हैं दिन में, हमें तो एक एक मिनट के लिए जलाना चाहिए, सही है ना? तो ऐसा नहीं है कि खुद जाके हमें बुरा बर्ताव करेंगे या बुरी नज़र से देखेंगे किसी और को तो उससे पाप लगता है. तो हम दिल में सोचेंगे तो उसका भी पाप लगता है. तो हमारे खुद के दिल से पूछो, जो हम सोशल मीडिया पे आते हैं, फेसबुक पे आते हैं, तो कितने सारे रावण हैं. चाहे जो भी करोड़पति हो, हम तो करोड़पति भी नहीं आते. ये जो आते हैं ना, वो खुद कमाते भी नहीं इतना.
जेंट्स तो जेंट्स, लेडीज लोगों की भी कोई अलग नहीं है. तो सोचने की वाले सोचने वाली बात है. हम सोशल मीडिया पे जो आते तो ये श्लोक ध्यान में रख के आ जाया करो. मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. इतना बड़ा रावण था, शिव का भक्त था, लेकिन उसका कुछ न रह सका. उसका सब राज्य गया. सोने की लंका थी उसकी, तो तो उतने पैसे वाले भी नहीं है कि एक विचार, एक बुरा विचार ने उसका सब तहस नहस कर दिया, कुछ भी नहीं बचा. इसलिए रावण से अगर खुद की तुलना करोगे तो ना हम शिव भक्त हैं, ना ही हम मातृभक्त है. इतना सब अच्छा होने के बाद भी उसने एक ही बुरा विचार किया तो उसका सब तहस नहस हो गया. अब उसके वासनाएं ने बुरा विचार ही रहेगा, इच्छा रहती है. वासने का मतलब रहता है कि इच्छा, वो बुरी इच्छा रहती है कि जो मेरा नहीं है उस पर अधिकार जमाने गया वो, तो उसका वही हाल होना था. तो जब जब आप दूसरों की वस्तु पे, दूसरों के परस्त्री पे या किसी पे भी अगर आप अधिकार जमाना चाहोगे तो आपका हाल यही होने वाला है. सही है ना? मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडिवेगी, म्हणून बळे लागला काळ हा पाठीमागे. उसकी बहन थी ना शूर्पणखा, उसका नाक कटवा दिया, उसलिए बदला लेने के लिए उसने ऐसा किया रावण ने. तो रावण रावण की जी लंका है तो वो तहस नहस हो गई उसकी एक गलत सोच ने. उसने बहन का बहन के लिए बदला लेने की सोची उसने. ऐसा है. ठीक है, शुभ दिन.